नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, दोस्तीतल्या दुनियादारीतला राजा माणूस म्हणजेच राहुल भैया पाटील. तर मित्रांनो, मथुरबद्दल राहुल भैया पाटीलनं अशी गोष्ट सांगितली आहे मित्रांनो, जी की मथुरच्या फॅनला हलवणारी आहे. कारण मित्रांनो, मथुर तुम्हाला अड्ड्यावर या यानंतर दिसणार नाही. मित्रांनो, किती दिवस मथुर तुम्हाला दिसणार नाही ही मी तुम्हाला पुढे सांगेन. आणि त्यातच मित्रांनो, काय अशी गोष्ट आहे की राहुल भैया पाटील अड्ड्यावर येण्यात नकार देत आहे मित्रांनो, ते आपण ते पण मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. साधीशी गोष्ट आहे मित्रांनो, राहुल भैया पाटील यांच्या मथुर आतापर्यंत एकही मैदानात दिसलेला नाही आहे मित्रांनो, आणि कित्येक मैदान ह्या एक महिन्यात झालेली आहे. तर राहुल भट भैया पाटील यांनी असा बयान दिलेला आहे मित्रांनो की मथुर तोपर्यंत अड्ड्यावर दिसणार नाही जोपर्यंत निंबाळकर सर यांना न्याय भेटणार नाही. मित्रांनो, निंबाळकर सर आणि गौतम काकडे यामध्ये झालेल्या वादामध्ये निंबाळकर सर यांच्या <clears throat> Nimbalkar sir यांची घात झालेला आहे मित्रांनो. निंबाळकर सर यांचा घात झालेला आहे आणि त्याच विषयावर राहुल भैया पाटील यांनी सांगितलं आहे की मी निंबाळकर सरांना न्याय देणार म्हणजे देणारच आणि तेव्हाच मथुरला जे आहे मी पळवणार आहे. अशी गोष्ट मित्रांनो राहुल भैया पाटील यांनी सांगितली आहे. आणि ही व्हिडिओ क्लिप जे मी तुम्हाला सांगणार आहे, मी दाखवणार आहे मित्रांनो, त्यावर तुम्हाला सगळं क्लिअर होणार होऊन जाणार आहे आणि राहुल भैया पाटील काय बोलले हे पण तुम्हाला समजणार आहे मित्रांनो. तर तुमचा जो लाडका मथुर आहे तो याच्यानंतर शर्यतीचा जो हे आहे मित्रांनो ते सोडूही शकते, शर्यत क्षेत्र मित्रांनो ते सोडूही शकते असे राहुल राहुल भैया पाटील यांनी म्हटले आहे. मित्रांनो, गौतम काकडे विरुद्ध जी केस चालू आहे मित्रांनो, त्यामध्ये मला कदाचित वाटते की ते खूप वेळ लागणार आहे आणि एक दोन वर्ष कदाचित तुम्हाला मथुर दिसणार नाही. त्यातच राहुल भैया पाटील यांनी एक नवीन खरेदीसुद्धा केली आहे मित्रांनो, त्याचं नाव आहे रॉबिन. रॉबिन घेतला आहे मित्रांनो राहुल भैया पाटील, त्याच्यावरही एक व्हिडिओ येणार आहे.
जर सरांना न्याय नाही भेटला तर मी हा शर्यती क्षेत्र सोडून देणार, कारण की आज अखंड महाराष्ट्राने मला प्रेम दिलेलं आहे.
पण तुम्हाला नक्कीच मला वाटते की मथुर आता अड्ड्यावर दिसणार नाही मित्रांनो, आणि हे राहुल भैया पाटीलवर डिपेंड आहे मित्रांनो.
तर माझ्या मित्राला कुठे न्याय नाही भेटला तर मी हा क्षेत्र सोडून देईन.
त्यांना जर ह्या सगळ्या गोष्टी आहे मित्रांनो मथुरबद्दल.
मग न्याय मिळाला मिळाला तर अखंड महाराष्ट्रामध्ये जेवढे पण ते जज देवता असतील, न्यायदेवता असतील, ते पोलीस निरीक्षक असतील, मी त्यांचे एकदम म्हणजे नतमस्तक होऊन त्यांचं मी पाहून म्हणजे हे करेल, आशीर्वाद घेईल, स्वतः भेटून.
आणि मथुर जे आहे महाराष्ट्रातला टॉपचा बैल मानला जातो आणि तो मथुर जो आहे मित्रांनो तो एकच असा बैल आहे जे बकासूरला टक्कर देऊ शकतो मित्रांनो, आणि बाकीचे जे टॉपचे बैल आहेत त्यांना तो टक्कर देऊ शकते. आणि राहुल भैया पाटील याबाबत म्हटले आहे की मथुर यानंतर दिसणार नाही.
तर हे होते राहुलभाई पाटील.
या घटनेनं मित्रांनो मथुरच्या फॅन्सला हलवून टाकलेलं आहे. लवकरच मित्रांनो तुम्हाला अशी अपडेट येणार आहे की मथुर हा शर्यत क्षेत्र सोडत आहे. कारण हा क्लिप जो मी तुम्हाला दाखवली मित्रांनो त्यावरून समजते की मला वाटते की राहुल भैया पाटील हे शर्यत क्षेत्र सोडू शकते मित्रांनो, कारण त्याच्यामागे भरपूर पॉलिटिशियनचे कामं पण राहतात.
या सगळ्या गोष्टी आहे मित्रांनो मथुरबद्दल. आणि मथुर जे आहे महाराष्ट्रातला टॉपचा बैल मानला जातो आणि तो मथुर जो आहे मित्रांनो तो एकच असा बैल आहे जे बकासूरला टक्कर देऊ शकतो मित्रांनो आणि बाकीचे जे टॉपचे बैल आहेत त्यांना तो टक्कर देऊ शकते. आणि राहुल भैया पाटील याबाबत म्हटले आहे की मथुर यानंतर दिसणार नाही. या घटनेनं मित्रांनो मथुरच्या फॅन्सला हलवून टाकलेला. तर मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल मित्रांनो तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण पुढे खूप साऱ्या जे अपडेट्स आहे बैलगाडा शर्यतीतले ते तुम्हाला मी देणार आहे मित्रांनो. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, पुढे खूप सारे व्हिडिओ येणार आहे. आणि पुढची जी बायोग्राफी आहे मित्रांनो ते सर्जा बैलावर मी बनवणार आहे, कारण त्यांना नुकताच वारकवाडीच्या मैदानात प्रथम क्रमांक मिळालेला आहे मित्रांनो आणि त्यातच त्यांना बकासूरलासुद्धा त्या मैदानात ठोकलेला आहे. व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा. धन्यवाद.